पैठणचा विचार केला तर गेल्या 30 वर्षांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा मतदारसंघ ओळखला जातोय. सध्या शिंदे गटात असलेले sandipan bhumare हेच इथले स्टँडिंग आमदार होते. मात्र यंदा त्यांनी लोकसभेत विजय मिळवल्यानंतर पैठणमध्ये शिंदे गटाकडून उमेदवारी कोणाला मिळणार याची जोरदार चर्चा सुरू झाली. sandipan bhumare तसे जुने शिवसैनिक, पण शिवसेनेच्या बंडात मात्र त्यांनी uddhav thackeray ची साथ सोडत eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. sandipan bhumare यांनी 1990 पासून 2019 अशा 5 टर्म पैठणमधून विजय मिळवलाय. गेल्या विधानसभा निवडणुकीत shivsena भाजप युतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. त्या सरकारमध्ये sandipan bhumare यांना तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी रोजगार हमी आणि फलोत्पादन खात्याचे कॅबिनेट मंत्री केलं. पुढे 2.5 वर्षांनंतर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडात मंत्री भुमरे हे देखील सहभागी झाले आणि या बंडाचं बक्षीस म्हणून महायुती सरकारमध्ये पुन्हा भुमरेंना आधीच्या खात्याचा पदभार दिला गेला. शिवाय संभाजीनगरचं पालकमंत्री पदही दिलं गेलं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणुकीत sandipan bhumare हे विजयी झाले. त्यामुळे यंदा पैठणच्या जागेवरती त्यांचा मुलगा vilas bhumare हे सध्या निवडणुकीच्या रिंगणात उभा राहतील. विधानसभेच्या दृष्टिकोनातून यंदा पैठणचं चित्र काय असेल आणि vilas bhumare यांना महाविकास आघाडीचे datta gorde किंवा माजी आमदार sanjay wakchaure हे कसं फाईट देतील हे बघावं लागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे shivsena uddhav thackeray गट काय भूमिका घेतोय आणि शिवसेनेसोबत गेलेल्या गद्दारीचा बदला shivsena उबाठा पक्ष कसा घेतोय हा जर ट्रेलर बघायचा असेल तर यासाठी पैठण विधानसभा निवडणूक ही बघितलीच पाहिजे. त्यामुळे शिवसेनेच्या फुटीनंतर यंदा पैठणचं चित्र नेमकं कसं असेल हेच आज आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. हॅलो हाय, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वार आमदारकीचं. महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन्ही सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या भुमरे यांना संभाजीनगरमधूनच मुख्यमंत्री eknath shinde यांनी लोकसभेची उमेदवारी दिली. मराठवाड्यात महायुतीचे दिग्गज उमेदवार पराभूत होत असताना भुमरे यांनी मात्र अनपेक्षितपणे विजय मिळवला. या विजयाने मराठवाड्यात आणि राज्यात shivsena शिंदे गटाची पत चांगलीच वाढली आहे. मंत्रिपदाचा राजीनामा देत भुमरे यांनी लोकसभा लढवण्याची तयारी दाखवली खरी, पण ती पैठणमधून मुलगा vilas bhumare यांच्या उमेदवारीच्या शब्दावरच. त्यामुळे पैठणमधून यंदा vilas bhumare यांना फिक्स उमेदवारी भेटली जाईल हे मात्र निश्चित आहे. shivsena फुटीनंतरची ही पहिली विधानसभा निवडणूक होणार असल्यानं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray गटाने स्वबळावर 9 खासदार निवडून आणत आपली ताकद दाखवून दिली आहे. आता विधानसभेत विशेषतः पक्ष सोडून गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघाला मशाल पेटवून धक्का देण्याच्या तयारीत shivsena uddhav thackeray गट लागला असून त्यामुळे sandipan bhumare यांनी 30 वर्ष राखलेला पैठण विधानसभेचा बालेकिल्ला आता त्यांच्या मुलाला राखता येईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
यंदा uddhav thackeray काहीही करून गद्दारांना धडा शिकवायचा आहे असं म्हणून निवडणुकीच्या तयारीला लागलेत. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की भुमरे यांना पराभूत करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. मतदारसंघातला असलेला 30 वर्षांचा जनसंपर्क आणि केलेल्या कामाच्या जीवावर vilas bhumare हे निवडून येतीलच अशी सध्या या मतदारसंघातली परिस्थिती दिसते. कारण मतदारसंघाचा जर आपण राजकीय इतिहास पाहिला तर खासदार भुमरे यांनी पैठणमधून 6 वेळा निवडणूक लढवली, त्यापैकी 5 वेळा ते विजयी देखील झालेत. तर 2009 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या sanjay wakchaure यांनी त्यांचा पराभव केला होता. बाकी मात्र सर्व निवडणुकीत भुमरे हेच मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. त्यामुळेच मतदारसंघात भुमरे यांचे एक हाती वर्चस्व दिसून येत आहे. तसंच vilas bhumare यांनी वडिलांकडून राजकारणाचं बाळकडू घेत आपलं राजकारण सुरू ठेवलंय. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणाला सुरुवात केल्यानंतर बांधकाम सभापती तसंच मंत्री भुमरेंच्या पालकमंत्रीपदाच्या काळात सुद्धा sandipan bhumare यांचा सगळा कारभार त्यांनीच पाहिलाय. आता पैठणमधून आमदार होण्यासाठी ते गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. तर दुसरीकडे sandipan bhumare यांनी केलेल्या गद्दारीचा वचपा काढण्यासाठी shivsena uddhav thackeray गट योग्य संधीची वाट पाहत असून यंदा विधानसभेला vilas bhumare यांची गाठ मात्र उद्धव ठाकरेंशी पडणार आहे. तर दुसरीकडे Thackeray गटाकडून datta gorde हे vilas bhumare यांना आव्हान देण्याच्या तयारीला लागलेत. खरं तर datta gorde हे मूळचे शिवसेनेचे कार्यकर्ते तसंच शिंदे गटाचे मंत्री तथा पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार sandipan bhumare यांचे कट्टर समर्थक अशी देखील त्यांची ओळख होती. भुमरे यांनी त्यांना पैठण नगर परिषदेचं नगराध्यक्ष सुद्धा केलं होतं. मात्र पुढे दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली आणि गोर्डे यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर काही काळ ते भाजपमध्ये राहिले. पुढे त्यांनी 2019 साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली. 13,000च्या मताधिक्याने त्यांचा पराभव झाला, परंतु यावेळी 69,924 मतदान घेऊन ते दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार ठरले. मात्र अजित पवार सत्तेत सहभागी झाल्यानं हा मतदारसंघ शिंदे गटाकडे जाणार असल्याचं लक्षात येताच गोर्डे यांनी आता Thackeray गटात प्रवेश केलाय. तर असा सगळा गोर्डे यांचा आजवरचा प्रवास राहिलाय. त्यामुळे दोन शिवसैनिकात पैठणची विधानसभा निवडणूक होईल असं सध्या तरी दिसतंय. या दोन्ही उमेदवाराच्या ताकदीचा अंदाज घ्यायचा झालाच तर सध्या तरी vilas bhumare यांची ताकद जास्त दिसते. याला कारण म्हणजे मतदारसंघात असलेला तगडा जनसंपर्क, मंत्रिपदाच्या माध्यमातून झालेली कामं, मतदारसंघातील शरद सहकारी साखर कारखाना या सर्व कारणांमुळे vilas bhumare यांचं पारडं अधिक जड मानलं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला datta gorde यांचं सतत केलेलं पक्षांतर हे सुद्धा त्यांना निवडणुकीच्या काळात अडचणीचं ठरणार आहे. म्हणून पैठण विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर सध्या तरी vilas bhumare आणि datta gorde या दोन नावाची चर्चा सध्या मतदारसंघात जोरात सुरू आहे. या दोघांना सोडून आणखी एक महत्त्वाचं नाव चर्चेला येतं ते म्हणजे माजी आमदार sanjay wakchaure यांचं.
rastrawadi sharad pawar गटाकडून ते इच्छुक आहेत, पण ही जागा सध्या तरी महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंना सुटण्याची जास्त शक्यता असल्यानं वाकचौरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता तशी फारच कमी दिसते. त्यामुळेच वरील तिन्ही उमेदवारांचा आढावा घेतला तर खरी लढत मात्र भुमरे विरुद्ध गोर्डे अशीच होणार आहे. त्यामुळे यंदा मात्र पैठणमध्ये भुमरे कुटुंबाला uddhav thackeray यांचं थेट आव्हान असणार आहे. बाकी तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? पैठणमध्ये यंदा कोण बाजी मारणार? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.